आपल्या गावात मदारी आहेत का? मदारी, डोंबारी, पालं बिलं आहेत का तुमच्याकडं? पारधी, कैकाडी आहेत का? नाही? ते पण ओबीसीच आहेत. भटके म्हणतात, भटके विजिलेंटी ओबीसी मध्ये येतात. त्यांना माहित नाही आपण ओबीसी आहे का नाही बिचाऱ्यांना. पोटासाठी खेळ अघोरी, मदारी अजून बी खेळतुया र, मदारी अजून बी खेळतुया. साप पकडायला यायचे पहिले मदारी, माहित आहे ना? आता सापावर बंदी आणली महाराष्ट्रानं साप पकडायला. मग त्यांची लोक कुठं आता भांडी विक, कुठं साड्या विक, कुठं प्लास्टिकची ते खेळणी विक, असलं काहीतरी करायला लागली बांधवांनो. पोटासाठी खेळ अघोरी, मदारी अजून बी खेळतुया र, मदारी अजून बी खेळतुया. पहाटच्या पारी आता खेळल्याचा पीळ पोटाला पडतुया र, पीळ पोटाला पडतुया. कला दावणी भीक मागतो. रामाच्या प्रहारी जो वासुदेव आपल्या दारात यायचा, दान पावलं, दान पावलं म्हणत, तिथपासून वासुदेव, पिंगळा, पांगुळ, गोंधळी, नाथ डवरी गोसावी, त्याच्यानंतर आपले यायचे डकलवार, आहे का नाही? रावण. दिवसभर कलाकारांची फौज हायच दारावर. कुणाला धान्य दे, कुणाला भाकर तुकडा दे, कुणाला साडी दे, कुणाला भांडी दे, कुणाला वस्तू दे. असं करत या गावकऱ्यांनी, या गावगाड्यानं हा सगळा समाज सांभाळला आणि या कलावंतांनी गावकऱ्यांची कलेतनं सेवा केली. आता मोबाईल आले, ह्या कलाकारांना आपण विसरून गेलो, त्यांच्यावर भीक मागायची वेळ आली. ओबीसी आहेत ते. पोटासाठी खेळ अघोरी, मदारी अजून बी खेळतुया र, मदारी अजून बी खेळतुया. पहाटच्या पारी आकन हेळव्याचा पीळ पोटाला पडतुया र, पीळ पोटाला पडतुया. कला दावणी भीक मागतो, कला दावणी भीक मागतो, त्याला अजून पिसू नका. कला ऊस तोडीला जातो वंजारी, हाला पेशा सांगू किती, हाला पेशा सांगू किती,
हाला पेशा सांगू किती.
दारात नाही, त्याच्याकडे ऊस नाही. आणि म्हणून दुसऱ्याच्या शेतात, दुसऱ्याच्या रानात कामाला जाणारे जे शेतमजूर आहेत ते जास्तीत जास्त ओबीसी आहेत, लक्षात घ्या. शेतमजुरी करणारे लोक ओबीसी आहेत, मग ते पण ओबीसी आणि कारखानदार पण ओबीसी, कसं जमायचं? ऊस तोडीला जातो वंजारी, हाल अपेष्टा सांगू किती, हाल अपेष्टा सांगू किती,
हाल अपेष्टा सांगू किती,
दारात उभा डवरी गोसावी, झोळीला ठिकाण लावू किती,
झोळीला ठिकाण लावू किती, झोळीला ठिकाण लावू किती.
साऱ्यांचं दैन्य एक सारखं असला भरम पोसू नका, साऱ्यांचं दैन्य एक सारखं असला भरम पोसू नका. काय काय बांधा स्वतःचा? गाणं नीट ऐकताय का नाही? स्वतःचा काय बांधा? मोठ्यानं स्वतःचा काय बांधा? पण गरीबाच्या झोपडीत घुसू हा. स्वतःचा बंगला जरूर बांधा, गरीबाच्या झोपडीत. स्वतःचा बंगला जरूर बांधा, गरीबाच्या झोपडीत घुसू नका. स्वतःचा बंगला
जरूर बांधा, गरीबाच्या झोपडीत घुसू नका.
मराठा आमचा बंधू थोरला, इतिहासाची याद करा रे, इतिहासाची याद करा. छत्र छाया शाहू राजागत बहुजनांवरती धरा रे, बहुजनावरती धरा. या फ्लेक्सवर जेवढे महामानवांचे फोटो लावले आहेत, अगदी यल्लमा देवी पासून सगळ्या आपल्या देव्यांपासून, मातृदेवतांपासून, खंडोबापासून सर्व महामानवांचे फोटो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, बसवण्णा आहेत, महावीर आहेत, बौद्ध आहेत, बुद्ध आहेत, शिवाजी महाराज आहेत, अहिल्याबाई होळकर आहेत, सर्व संतांचे फोटो इथे लावलेले आहेत. अण्णाभाऊ आहेत, बिरसा मुंडा आहेत, संत कबीर आहेत, यशवंतराव होळकर आहेत, संत गाडगे बाबा आहेत, VP Singh आहेत आणि अब्दुल कलाम आझाद आहे. भगवान बाबांचा फोटो इथे आहे. आणि आज आद्य क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवेंची जयंती आहे, त्यांना पण एकदा जोरदार अभिवादन आपण या सभेत करूया. बघा, एक लक्षात घ्या, इथल्या महामानवांची परंपरा आहे की या महामानवांनी सर्व जाती धर्मातल्या शोषित वंचित घटकांना घेऊन काम केलं, म्हणून ते महामानव झाले. त्यांनी एका जातीसाठी काय मागण्या केल्या नाहीत, एका जातीसाठी कसलं आंदोलन केलं नाही.
हे लक्षात घ्या, महामानवांची परंपरा आपली. आणि म्हणून शाहू राजांची आठवण येते, ज्यांनी आरक्षणाची सुरुवात केली. छत्र छाया शाहू राजा गट बहुजनांवरती धरार, बहुजनावरती धरा. आरक्षणाचा हक्क मागा पण भोंदूगिरीला फसू नका. आरक्षणाचा हक्क मागा पण भोंदूगिरीला फसू नका. ज्याच त्याच ताट वेगळं, कुणी कुणाच्या ताटात बसू नका. स्वतःचा बंगला जरूर बांधा, गरिबाच्या झोपडीत घुसू नका. स्वतःचा बंगला जरूर बांधा,
गरिबाच्या झोपडीत घुसू नका.
ज्याच त्याच ताट वेगळं, कुणी कुणाच्या ताटात बसू नका. ज्याच त्याच ताट वेगळं, कुणी कुणाच्या ताटात बसू नका. स्वतःचा बंगला जरूर बांधा, गरिबाच्या झोपडीत घुसू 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 नका.
ए यार, एका ठिकाणी बस.
गाणं आवडलं का?
पुढे पुढे गेला.
मग टाळ्या कशा पडल्या पाहिजेत?
मागं खुर्ची धरून बस, खुर्चीवर बस.
शिट्ट्या पण बंद झाल्या आहेत. मी मगाशी सांगितलंय, 20 तारखेपर्यंत
चक्कर येईपर्यंत शिट्टी वाजवायची.
प्रस्थापितांना कानाच्या डॉक्टरकडे जायला लागलं पाहिजे. कानाचे पडदे लाल लाल भडक झाले पाहिजे. अख्ख्या अहमदपूर आणि चाकूरच्या सगळ्या गावात गावात एकच शिट्टी, गणेश हाका हाके, गणेश हाके दादांची शिट्टी घुमली पाहिजे, लक्षात घ्या. प्रस्थापितांना नाही सुट्टी, गणेश दादांची वाजणार शिट्टी. अशी शिट्टी वाजवा की कानाच्या पडद्याचं ऑपरेशनच करायला लागलं पाहिजे. ज्यांनी ओबीसीचं आरक्षण नाकारलंय, ज्यांनी जात जनगणना नाकारली, ज्यांनी ह्या सगळ्या ओबीसीना वेठीला धरलं, बारक्या बारक्या जातींना दहशतीखाली ठेवलं, दादागिरी खाली ठेवलं, त्या सगळ्यांना आम्हाला सांगायचं की आम्ही भारताचे नागरिक आहोत आणि भारतीय संविधानानं आम्हाला उभं केलेलं आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती राजर्षी शाहू महाराज आणि महात्मा ज्योतिराव फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, अहिल्यादेवी होळकर, छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रमाता जिजाऊ यांची आम्ही लेकरं आहोत आणि ही लढाई ओबीसी जिंकल्याशिवाय राहणार नाही. अहमदपूरचा पॅटर्न या देशात गाजणार आहे, लक्षात घ्या.
तुमच्याकडे खरं सांगतो तुम्हाला, इतिहासात नाव नोंद होणार आहे अहमदपूर आणि चाकूरच्या लोकांचं. लातूर पॅटर्न कुठं झाला हो? सगळेजण आम्ही मुंबई, पश्चिम महाराष्ट्रात Latur pattern, Latur pattern, Latur pattern. पण गणेश दादांच्या पासून आणि तुमच्या शक्तीमुळे, अहमदपूर आणि चाकूरच्या ह्या सगळ्या जनतेमुळे ओबीसीचा अहमदपूर पॅटर्न तयार होईल. लक्षात घ्या, हा पॅटर्न उभा करण्यासाठी वंजारी समाज, धनगर समाज, माळी समाज, सगळे भटके विमुक्त 18 पगड जाती ओबीसी सगळे जागे आहेत. आज जर गोपीनाथराव मुंडे साहेब असते तर गणेश दादा हाकेंच्यासाठी इथं पक्षाच्या पलीकडे जाऊन इथं बसले असते, लक्षात घ्या. कारण ओबीसीची जोपर्यंत मुंडे साहेब होते तोपर्यंत ओबीसीच्या नादाला फार कोणी लागलं पण नाही, तेवढी ताकद होतीच. पण आता ठीक आहे, आज गणेश दादांच्या रूपामध्ये या मराठवाड्यामधून एक ओबीसीचा बुलंद नेता आपल्या विधानसभेत जाईल आणि हा जो ओबीसीचा लढा पेटलाय त्या लढ्यामध्ये तुम्ही स्वतः सामील होताय. पण मी तुम्हाला सांगतो, आज तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने इथं आहात, प्रत्येकानं कमीत कमी 10 ओबीसींना मतदानासाठी बूथवर घेऊन जायचं आहे आणि शिट्टीचंच बटन दाबायचं आहे, शिट्टीचाच आवाज घुमवायचा आहे, लक्षात ठेवा. आणि म्हणून या ठिकाणी
अरे एकच वादा, एकच वादा.
तर मगाशी सांगितलं त्याप्रमाणे आम्हाला अनेक लोक म्हणतात की आमचं नाव घ्या, आमच्या जातीचं नाव घ्या. जरा जरा थोडा गेन द्या आणि थोडा येऊ, थोडासा बेस द्या, बेस द्या, बेस. मागे एक गाणं लिहिलं तर त्यात वडारांचं नाव नव्हतं. वडार समाजाचे कार्यकर्ते भेटले म्हणजे आमच्यावर तुम्ही अन्याय करताय, वडार समाजाचं नाव घेतलं नाही. एका ठिकाणी आम्ही गेलो, गुरव समाजाचे लोक म्हणले तुम्ही आमचं नाव घेतलं नाही. त्यांना म्हटलं अरे बाबांनो, 350 पेक्षा जास्त जाती ओबीसी मध्ये आहेत, पुन्हा कोणाची नावं घेणार? आणि मग ठरवलं की एक असं गाणं करू की ते जास्तीत जास्त जातींची नावं येतील, सगळे ओबीसी एकत्र बांधता येतील का बघूया. आणि हे गाणं आम्ही लिहिलं, हे गाणं घेऊ.
हक्कासाठी उभा ठाकला,
भले भले.
न्यायाचा लढा हा पेटलाय रे. हक्कासाठी उभा ठाकला, न्यायाचा लढा हा पेटलाय रे.
सुई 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 सुसाट वारा सुटलाय रे. ओबीसीचा लढा हा पेटलाय रे दादा, सुसाट वारा सुटलाय रे. ओबीसीचा लढा हा पेटलाय रे दादा, सुसाट वारा सुटलाय रे. हे बघा, ज्या वेळेला ओबीसी गप होता, ओबीसी जागा नव्हता, त्यावेळेला शांत वारा सुटला होता, सगळं शांत होत. पण जसा ओबीसी उठला तसा हा सुसाट वारा सुटला आणि तो या विधानसभेमध्ये 100 पेक्षा जास्त ओबीसींना बसवल्याशिवाय तो शांत बसणार नाही. बांधवांनो, मगाशी तुम्हाला सांगितलं शाहिरांनी, वासुदेव यायचा, गोंधळी यायचा, पिंगळा यायचा, हे सगळे ओबीसी आहेत.
हा शाहीर. बर.
इथून पुढे कुठला वासुदेव आपल्या दारात आला तर त्याला रिकाम्या हातानं पाठवू नका. कुठला पिंगळा आपल्या दारात आला तर त्याला सांगा हा माझा ओबीसी बांधव आहे, त्याच्या झोळीमध्ये काय टाकता आलं तर तुम्ही टाका, पण त्याला एक गोष्ट जरूर सांगा की तू ओबीसी आहेस आणि तुझ्या पोराला शाळेत घाल आणि तुझा पोरगा ओबीसीचं सर्टिफिकेट घेऊन कलेक्टर, डॉक्टर, इंजिनियर, वकील, जज आणि पोलीस ऑफिसर झाला पाहिजे.
हा. हा.
आणि म्हणून या सगळ्या बहुजनांनी या ठिकाणी ही लढाई अशी जोरात पुढे नेली पाहिजे. आणि म्हणून देव कोळी गोवंडी वासुदेव गोंधळी नंदीवाले पांगोळी झाले गोळा, झाले गोळा दादा, झाले गोळा,
झाले गोळा दादा, झाले गोळा.
झाले गोळा दादा, झाले गोळा, झाले गोळा दादा, झाले गोळा. सुतार कुंभार परीट लोहार पत्रट वडार झाले गोळा,
झाले गोळा दादा, झाले गोळा, झाले गोळा दादा, झाले गोळा.
झाले गोळा दादा, झाले गोळा, झाले गोळा दादा, झाले गोळा.
झालात गोळा जमलाय मेळा, हे झालात गोळा जमलाय मेळा, तिरेला सारा पेटलाय रे.
ओबीसीचा लढा हा पेटलाय रे दादा, सुसाट वारा सुटलाय रे. ओबीसीचा लढा हा पेटलाय रे दादा, सुसाट वारा सुटलाय रे.
लढा पेटलाय दादा, सुसाट वा सुटलाय रे.
संत सेवालाल महाराज बंजारा समाजाचे विश्वभूषण आणि हरित क्रांतीचे प्रणेते वसंतराव नाईक, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री. एकदा यांच्यासाठी जोरदार टाळ्या. आता मगाशी मला एक जण बांधव भेटला, तो म्हटला लिंगायतांचं नाव घ्या. बघा, सगळ्यांना वाटतं माझ्या जातीचं नाव येतंय का नाही. आता ह्यात तुम्हाला, ह्या ओळीमध्ये तुम्हाला लिंगायत कशी येतात कळते. जोगीन जोहारी जुल्हा अन्सारी जंगम जवेरी झाले गोळा.
झाले गोळा दादा, झाले गोळा, झाले गोळा दादा, झाले गोळा.
हे जंगम कोण आहेत?
कोण आहे?
हे जंगम लिंगायत आहेत, लक्षात घ्या. आणि हा लिंगायत इतक्या मोठ्या प्रमाणात आहे. आता माझं नाव सचिन माळी आहे, मला माझी जात लपवताच येत नाही. अनेक लोकांना लय सोपी सोय आहे, जात लपवता येते. माझ्या आडनावातच जात असल्यामुळे मला मला लपवता येत नाही. पण मी तुम्हाला सांगतो, माळ्यांच्या मध्ये पण खतावणे माळी आणि लिंगायत माळी असे दोन प्रकारचे जाती आहेत. मला कळायचं नाही लिंगायत काय आहे. मला बऱ्याच वर्षानंतर कळालं, बसवण्णांच्या विचारांना घेऊन जाणारा हा लिंगायत धर्माचा जो समाज आहे तो लिंगायत आहे. आणि बसवण्णा म्हणजे कोण? बसवण्णा म्हणजे जाती तोडा आणि बहुजन जोडा सांगणारा महामानव म्हणजे बसवण्णा आहे. 12व्या शतकामध्ये एक चर्मकार मुलगी आणि एक ब्राह्मण मुलगा यांचं लग्न, आंतरजातीय लग्न लावण्याचं काम बसवण्णांनी केलं होतं. असा हा महामानव बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्वसुरी, महात्मा फुल्यांचा पूर्वसुरी, त्यांना आमचं वंदन. बघा मग कोण कोण आहेत. जोगीन जोहारी जुलोहा अन्सारी जंगम जवेरी झाले गोळा, झाले गोळा दादा झाले गोळा, झाले गोळा दादा झाले गोळा.
झाले गोळा दादा, झाले गोळा, झाले गोळा दादा, झाले गोळा.
भारताच्या किनाऱ्याला पश्चिम महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवरायांनी आपल्या देशातला आरमार बांधलं आणि आरमार कोणी बांधले? शिवरायांचे सोबती कोण होते? हे आगरी, कोळी, भंडारी, कराडी लोक जे आहेत, ज्यांनी हजारो वर्ष या दर्यावर राज्य केलं. ओबीसी म्हणजे साधी भानगड नाही, बहुजन म्हणजे साधी भानगड नाही बांधवांनो. भारताचा समुद्र किनारा राखण्याचं काम आमच्या या ओबीसी बांधवांनी, बहुजन बांधवांनी केलेलं आहे. आणि गणेश हाकेसारखे जर मंडळी, ओबीसीचे नेते जर मंत्रालयात गेले, उद्या मंत्री झाले, तर आपण सांगू, हे जे आगरी, कोळी, भंडारी आहेत त्यांना झाजा चांगल्या बांधता येतात, नावी, बोटी.
न फुटणाऱ्या झाजा कशा बनवायच्या, न फुटणाऱ्या बोटी कशा बनवायच्या हे आमच्या आगरी कोळ्याला भंडाऱ्याला माहित आहे. जहाज बनवण्याचा कारखाना या देशानं जर काढला तर ह्या ते सगळे आगरी कोळी तुम्ही घ्या आणि ओबीसीचा उद्धार करा. म्हणून बघा कोण आहे. मच्छीदार भालदार बावर्ची भंडारी फकीर पेंढारी झाले गोळा, झाले गोळा दादा झाले गोळा,
झाले गोळा दादा झाले गोळा.
झाले गोळा दादा झाले गोळा, झाले गोळा दादा झाले गोळा.
हॅलो.
बोला. ओबीसीचा लढा पेटलाय रे दादा, सुसाट वारा सुटलाय रे. ओबीसीचा लढा पेटलाय रे दादा, सुसाट वारा सुटलाय रे. ओबीसीचा लढा पेटलाय रे दादा, सुसाट वारा सुटलाय रे.
ओबीसी बहुजन एकतेचा.
राजपूत पण आहेत बघा, राजपूतांची चिठ्ठी आली. जोरदार टाळ्या राजपूतांसाठी. जागा हा असंच जागत राहायचं आपल्याला. 384 जाती आहेत आपल्याकडे मराठा. आणि तुम्हाला सांगतो आमच्या आडनाव तर काय हो, गर्दन मारे, वाघ मारे, डोई फोडे, अशी आडनाव भयानक भयानक आडनाव आहेत ओबीसी मध्ये.
पोट फाडे,
पोट फाडे पोट भरे,
पोट भरे.
आडनाव सुद्धा नीट दिली नाही तो आम्हाला. अशी भयानक भयानक आडनाव आहे. आता इथं माता भगिनी बसल्यात, नाहीतर ते पण मी नाव सांगितलं असतं, असलं भयानक लय वाईट वाईट आडनाव आम्हाला दिलेले आहे. आणि मी ज्यावेळेला हे गाणं लिहायला घेतलं त्यावेळेला महाराष्ट्र शासनाच्या यादीत ज्या जाती आहेत त्यांचा अभ्यास केला आणि त्यात मला या जाती सापडल्या. बघा काय आडनाव आहेत बघा,
सांगा सांगा.
बघा कोण आहे. भडमुंजा भरडमुंजा तांदळ दास, भडमुंजा भरडमुंजा तांदळ दास, मानभाव गोपी आल्यात खास, आल्यात खास दादा आल्यात खास, आल्यात खास दादा आल्यात खास.
हे मुलाडी मराडी अनगी साडी मुडमुड जोशी अन वैतू काही काडी.
आल्यात खास दादा
आल्यात खास, आल्यात खास दादा आल्यात खास.
कुरवाडी कुणबी न्हावी पिंजारा पिंगली बंजारा आल्यात खास,
आल्यात खास दादा आल्यात खास, आल्यात खास दादा आल्यात खास.
एका चोरा का माटी का डेरा का माटी बहुरूपी काटी अन तो मारे का माटी.
आल्यात खास दादा आल्यात खास, आल्यात
हे सत्तेचा ध्यासाने सोडवाय फास, सत्तेचा ध्यासाने सोडवाय फास, मुठी भरून उठलाय रे. ओबीसीचा लढा पेटलाय रे दादा, सुसाट वारा सुटलाय रे. ओबीसीचा लढा पेटलाय रे दादा, सुसाट वारा सुटलाय रे. ओबीसीचा लढा पेटलाय रे दादा, सुसाट वारा सुटलाय रे. ओ शाहीर, या बहुजनांना सांगा की मुसलमानांचं सुद्धा काय योगदान आहे आपल्या या स्वराज्याला.
हे बघा, स्वराज्यात तर हे स्वराज्य उभा करणारे सगळे 18 पगड जातीचे मावळे होते. आज मला सांगायला इथं वाईट याचं वाटतंय, मगाशी शीतलताईंनी मदारी जातीचा उल्लेख केला. मदारी मेहतर शिवरायांचा अंगरक्षक, शिवरायांसाठी मदारी मेहतरने आपलं प्राण सुद्धा पणाला लावले. आज तुम्ही मदारी वस्तीत जावा, मदाऱ्यांच्याकडे आधार कार्ड नाही, मदाऱ्यांच्याकडे रेशन कार्ड नाही आणि मदाऱ्यांच्याकडे जातीचा दाखला सुद्धा नाही. ज्यांनी शिवरायांच्या सोबत उभं राहून, शिवरायांच्या सोबत उभं राहून ज्यांनी स्वराज्य उभा केलं, त्या मदाऱ्यांचे जे काही वारसदार आहेत त्या ओबीसीना मात्र या देशात न्याय नाकारला जातो. म्हणून ओबीसीचा लढा लढावा लागेल. आणि 18 पगड जातीमध्ये या महाराष्ट्रात 30 पेक्षा जास्त मुस्लिम जाती सुद्धा ओबीसी मध्ये आहेत. बघा कोण आहे. नदाफ मंसुरी दर्जी भवसार तांबट कासार एक झाला,
एक झाला दादा, एक झाला, एक झाला दादा, एक झाला. पाटकर बारी हाय रंग सफेरा, कोरवा पुरीची डपली का सेरा.
एक झाला दादा, एक झाला, एक झाला दादा, मन्यार पहाडी खाटीक वनारी डांगरी करारी एक झाला,
एक झाला. एक झाला दादा, एक झाला, एक झाला दादा, एक झाला. खडशी नाडशी संताल संगारी, तांडेल कांडेल भिस्ती रंगारी.
एक झाला दादा, एक झाला, एक झाला दादा, इथे एक चिठ्ठी आली.
एक झाला. एकीच बरे.
शाहीर, इथे एक चिठ्ठी आलेली आहे आणि त्यात लिहिलंय बागवान सुद्धा ओबीसी आहेत.
हा, सांगा.
बागवान, अहो तिकडला बागवान म्हणजे इकडला माळी, उलट पुलट आहे फक्त. आणि इथं मुस्लिम बांधव आले आहेत, मी त्यांना विनंती करेन, 30 पेक्षा जास्त मुस्लिम जाती ओबीसी मध्ये आहेत. अहमदपूर आणि या चाकूर मधल्या सगळ्या मुसलमानांनी एक गट्टा मत गणेश हाकेंना द्यायचा आहे आणि गणेश हाकेंना आपला नेता म्हणून विधानसभेत पाठवायचा आहे. हा,
ज्यांनी आपली कळ काढलेली आहे, ही संधी आहे, त्यांना योग्य योग्य ठिकाणी योग्य बरोबर निशाणा मारायचा. हे करते.
एकीच बळ दिल भंडारा वाटलाय रे. ओबीसीचा लढा पेटलाय रे दादा, सुसाट वारा सुटलाय रे. सगळ्यांच्या लढा पेटलाय रे दादा, सुसाट वारा सुटलाय रे. ओबीसीचा लढा पेटलाय रे दादा, सुसाट वारा सुटलाय रे. ओबीसीचा लढा पेटलाय रे दादा, सुसाट वारा सुटलाय रे. ओबीसीचा लढा पेटलाय रे दादा, सुसाट वारा सुटलाय रे.
या ठिकाणी माता भगिनी मोठ्या प्रमाणात उपस्थित झालेल्या आहेत. या सगळ्या माता भगिनीसाठी जोरदार टाळ्या, त्यांचं स्वागत करा. एवढ्या मोठ्या संख्येने इथं महिला आलेल्या आहेत.
Hello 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 hello.
Santosh Rathod यांनी स्टेजच्या बाजूला यावं, उपसरपंच सांगवी.
हॅलो.
हा, बोला बोला.
हॅलो. उपस्थित सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, नेत्यांना विनंती आहे, आपण व्यासपीठावरती विराजमान व्हायचं आहे. प्राध्यापक बालाजी बैकरे सर, व्यंकटरावजी नाईक, यशवंत सेना नांदेड, नाथरावजी केंद्रे, विनय ढवळे, गोपीनाथराव जायभाये सरपंच तथा शिवसेना तालुका प्रमुख.